ड्रायव्हरच्या लक्षात आलं बी असं मी म्हणतो.
म्हणून आता हे काय आता पुन्हा ते लक्षात निघून गेला पुढं.
हो, लक्षात आलं असेल.
ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. कालच्या रात्री शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या सर्व कर्मचाऱ्यांनी एक सोशल मीडियावर फोटो व्हायरल केला होता. एक मयत व्यक्ती, त्याचं नाव, गाव आणि कसलीच ओळख पटत नव्हती, त्यामुळं त्याचा मृत्यू कशाने झाला हे देखील निष्पन्न होत नव्हतं. ज्यावेळेस सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांना आव्हान केलं त्यावेळेस त्याची ओळख पटली, मात्र तो मयत कशाने झाला हे मात्र समजू शकलं नाही. ज्यावेळेस त्या घटनास्थळाचं CCTV footage पाहिलं असता तो अपघात नव्हता किंवा खून नव्हता. लोकांनी खुनाचा संशय व्यक्त केला होता, मात्र त्या ठिकाणी एक मोठी ट्रॅव्हल्स उभी होती आणि त्या ट्रॅव्हलच्या खाली तो झोपलेला होता आणि ट्रॅव्हल चालू करून ड्रायव्हर निघून गेला. मात्र जी काही व्यक्ती होती भैयासाहेब घुगे हा त्या ट्रॅव्हलच्या खाली चाकाखाली गतप्राण झाला असा CCTV footage आता समोर येतो आहे. त्या अनुषंगानंच जी काही ट्रॅव्हलचे मालक चालक असतील त्यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे आणि पुढची प्रक्रिया तपासाची सध्या सुरू आहे.
ड्रायव्हरच्या लक्षात आलं बी असं मी म्हणतो.
म्हणून आता हे काय आता पुन्हा ते लक्षात निघून गेला पुढं.
हो, लक्षात आलं असेल.
सर, एक रात्री बेवारस एक मृतदेह सापडला होता. एकंदरीत काय माहिती आहे? कोणी म्हणतं खून होता तर कोणी म्हणतं अपघात होता. नेमकी काय घटना, काय सांगाल?
रात्री साधारण 11 वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला माहिती मिळाली होती की पांगरी रोड या ठिकाणी एक इसम मयत अवस्थेत पडलेला आहे. त्यावरून आम्ही सोबत स्टाफसह जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली तर त्या ठिकाणी रोडच्या कडेला एक इसम पडलेला होता. त्यावेळेस त्याची ओळख वगैरे पटलेली नाही. एकंदरीत परिस्थिती पाहता तर सदरचा अपघात असल्याचे दिसून येत होते. त्यावेळी आजूबाजूला तपास केला, तसेच फुटेज वगैरे चेक केले असता एका ट्रॅव्हल्सने अपघात झाल्यामुळे सदरचा इसम मयत झाल्याचे लक्षात आले. त्याबाबतचे ओळख पाठवण्यासाठी आपण वेगवेगळ्या माध्यमातून तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती पाठवली होती आणि त्याची ओळख पटवण्यामध्ये आपल्याला यश आले आणि त्या इस्माचे, मयत इस्माचे नाव भैयासाहेब दिनकर घुगे, वय 27, राहणार गुंजाळा असे असल्याचे निष्पन्न झाले आहे आणि त्यावरून त्याच्या नातेवाईकांची तक्रार घेऊन त्याप्रमाणे ते गुन्हा नोंद करण्यात येत आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.